Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला गावरान झणझणीत दोडक्याचा झुणका करून दाखवणार आहे. दोडक्याचा झुणका बनवण्यासाठी मी दीडशे ग्रॅम दोडका घेतलेला आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ अर्धा तास भिजत ठेवलेली आहे. दोडक्याच्या शिरा पिलरने काढून घेणार आहे. आपण पाहू शकता दोडक्याच्या शिरा काढून झालेल्या आहेत. दोडक्याचे काप करून घेणार आहे. दोडक्याचे काप करून झालेले आहेत. मिक्सर जारमध्ये दोडक्याचे काप पाणी न घालता जाडसर वाटण करून घेणार आहे. दोडक्याची जाडसर पेस्ट तयार झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मुगाची डाळ अर्धा तास भिजत ठेवली होती. मिक्सर जारमध्ये अर्धा तास भिजत ठेवलेली मुगाची डाळ पाणी न घालता वाटण करून घेणार आहे. मुगाच्या डाळीचे वाटण तयार झालेले आहे. वाटीमध्ये काढून घेणार आहे. मिक्सर जारमध्ये सहा हिरव्या मिरच्या, अद्रक तुकडा, एक टीस्पून जिरे, थोडीशी कोथिंबीर घालून पाणी न घालता वाटण करून घेणार आहे. अद्रक मिरचीचे हिरवे वाटण तयार झालेले आहे. दोडक्याच्या झुणक्याला फोडणी देण्यासाठी पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यावर दोन टेबलस्पून तेल घालणार आहे. तेल गरम झालेले आहे. दोन ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालणार आहे. अद्रक मिरचीचे हिरवे वाटण घालून परतून घेणार आहे. चिमूटभर हिंग पावडर, पाव टीस्पून हळद पावडर घालून परतून घेणार आहे. एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा तेलात मऊसर होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा परतून झालेला आहे. दोडक्याची जाडसर वाटलेली भरड घालणार आहे.
दोन मिनिटे झाकण ठेवून वाफेवर शिजवणार आहे. दोन मिनिटांनंतर झाकण उघडून परतून घेणार आहे. वाटलेली मुगाची डाळ घालून परतून घेणार आहे. मिक्सर जारमधील हिरव्या वाटणाचे पाणी घालणार आहे. चवीनुसार मीठ घालून परतून घेणार आहे. एक कप गरम पाणी घालणार आहे. झाकण ठेवून दोडक्याचा झुणका वाफेवर शिजवून घेणार आहे. झाकण उघडून परतून घेणार आहे. आपण पाहू शकता झणझणीत दोडक्याचा झुणका तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे.